Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jath Ghatgewadi रस्ता दुरुस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा, भाजप नेते चंद्रकांत उर्फ पापा कुंभार. जत घाटगेवाडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. रस्त्याचे डांबर निघून मोठी मोठी खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावर मोटारसायकली व चारचाकी वाहनांची नेहमी वर्दळ असते. खड्ड्यामुळे अपघाताला आमंत्रण दिल्यासारखे आहे. मोठ्या वाहनांना एक खड्डा चुकवायचे जा म्हटले की दुसऱ्या खड्ड्यात घातल्याशिवाय पर्याय नाही. या रस्त्याचे साईड पट्ट्या गायब आहेत, त्याचा पत्ता नाही. श्रावण महिन्यात गविसिद्धेश्वर देवस्थानला भक्त लोक मोठ्या देव मोठ्या प्रमाणात देवदर्शनासाठी जातात. यात महिलांची, ज्येष्ठ लोकांची संख्या मोठी आहे. या रस्त्यावरून जाता येता नरकयातना भोगल्याचा अनुभव प्रवाशांना होत आहे. तसेच या रस्त्यावरून कुंभार प्लॉट, बसवेश्वर कॉलनी, विद्यानगर, शिक्षक कॉलनी, विद्युतनगर, चैतन्यनगर असे शेकडो लोकांची वर्दळ आहे. जत घाटगेवाडी हा रस्ता केवळ सात किलोमीटर आहे. त्यातही दुधाळ वस्तीपर्यंत डांबरीकरण झाले आहे. मात्र पुढचा रस्ता तसाच आहे, खड्डेमय राहिला आहे. प्रशासनाने या रस्त्याकडे त्वरित लक्ष देऊन रस्ता दुरुस्त न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा भाजप नेते पापा उर्फ चंद्रकांत कुंभार यांनी दिला आहे.